छ या अक्षराचे शब्द वाचूया. चला, या ठिकाणी छ या अक्षराचे काही शब्द दिलेले आहेत, त्याचे वाचन मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो. पहा, या ठिकाणी काही शब्द आहेत छचे. छत्री, छिद्र, छोकरा, छोकरी, छान, छावा, छानसा, छमछम, छडी, छत, छुमछुम, छापा, छापखाना, छाप, छकुली, छटा, छोटा, छाया, बछडा, छंद, छावणी, स्वच्छ, स्वच्छता, इच्छा, छापणे, छक्का, छकडा, छाती, छोले, छत्र, छिन्नी, छुपा, छळ, छेद, छबी, छडा, छोटू, छेड, छात्र, छत्रपती. छ या अक्षराचे हे शब्द तुम्ही घरी गेल्यावर वाचा आणि वहीत लिहून घ्या. धन्यवाद.